मला वाटतं कोणीतरी ना यूट्यूबवर कमेंट केली की कमेंट वाचली ही ना आणि ही तशीच करायला लागली. पहिली माझ्या संग नीट बोलत नव्हती, पण एका ताईने कमेंट केली की वहिनी तुम्ही दादांना गोड बोलून ना.
हे बघा वहिनी, अं, तुमची सुचेता आहे की नाही?
हो.
ती आता सध्या आजोळी गेली आहे.
हा हा हा.
होय की नाही?
हा गेली की.
हा, मग तिला तिकडच्या आजोळच्या सगळे जणांची
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. दिवस उगून वर आलाय. माझी एडिटिंग चालू आहे, अजून काय आंघोळही झालेली नाही माझी. म्हणजे एडिटिंग करून घ्यावं पटकन, व्हिडिओ सोडावा. आणि इकडे हिचं चालू आहे गहू नीट करायला. राहू दे परत कर नीट. आंघोळ हे करून घ्यायचं, सकाळ सकाळ असली कामं करायची तर हीच करत बसलो आपण दोघं बी. ही झाला पाठीतला नीट झाला का?
झालं की.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, आता निघालो आहे आम्ही गावामध्ये का तर पाणी आणायचं आहे आणि आपल्याला डाळ बनवायची आहे, तर त्यासाठी आता गिरणीत जायचं आहे. गिरणीत जाऊन काढायची डाळ. तर ती गिरणीचा पट्टा तुटला होता, आता ती बसवलाय का नाही फोन करून बघितलं पण ती काय फोन उचला ना. मला वाटतंय कामात असतील तर आपण ती बी जाऊन बघायचे, डाळ बनवायची आणि पाणी पण आणायचं येते. झालं तुझं?
झालं की. नाही.
तर डाळ काढून आणली, दोन पिशव्यामध्ये डाळ आहे. कूलर लावलाय आता, आता ही डाळ उपणून घेऊ, झाडून काढून घे. झालं का? एक राहिलं का? तर सगळंच झालं. ही एक राहिलं अजून, वारं देऊन झालं. चाळली का त्याला?
आ चाळायचंय की.
चाळली. एक फोन आलाय. हॅलो,
हॅलो.
हां बोला की.
नाही, तुमच्या जरा मिसेसकडे द्या की.
का हो?
मला जरा त्यांच्याशी बोलायचं आहे.
पण मला सांगचाल का नाही काय काय बोलली का तुम्हाला येडवाकडं?
नाही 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 नाही, त्यांच्याशी बोलायचं आहे हो.
हां मग मला वाटलं काय तुम्हाला येडवाकडं बोलले का काय ते काय पाहिजे.
नाही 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 नाही, तसलं काही नाही.
बरं बरं बरं, देऊ का मग तिच्याकडं?
हा, द्या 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 की.
हां
हा बोला.
हे बघा वहिनी, अ, तुमची सुचेता आहे की नाही, ती आता सध्या आजोळी गेली आहे.
हो. हा हा हा.
होय की नाही?
हा, गेली की.
हा, मग तिला तिकडच्या आजोळचे सगळे जण, ती बारकी पोरं बिरं तिला वहिनी का म्हणतात?
हा, खरंच हा प्रश्न मला युट्यूबवर पण विचारला गेला होता. आमच्या भागात ना मामाची आणि आत्याची मुलं आहेत ना, त्यांच्यात मेवण्याचं नातं असतंय.
हा हा.
बहीण भावंडाचं नातं आमच्या इकडे मानलं जात नाहीये.
होय का?
हा, त्याच्यामुळं दाजी आणि वहिनीच म्हटलं जातं.
कारण मी म्हटलं सुचेता तर म्हटलं मोठी आहे, ती पोरं तर एवढी लहान आहेत आणि वहिनी वहिनी का म्हणतात? म्हणजे मुलां मुलांना म्हणजे असं क- काय प्रकार आहे हा, मला काय कळेना झालंय.
हा, आमच्या भागात ते मेवण्या मेवण्याचं नातं असतं ना, त्याच्यामुळे ते वहिनी आणि दाजीच म्हणतात ना, आत्या मामाची मुलं जी मोठी आहेत त्यांना.
म्हणून मी म्हटलं तुम्हाला. हा हा, असं आहे होय.
हा हा.
हा हा, हे मला तुम्हाला विचारायचं होतं. आणि मी ते म्हणजे गावाकडची फोडणी म्हणजे तुमच्या माहेरचे व्हिडिओ पण बघते. काय मुख्य गोष्ट म्हणजे खरं सांगू का तुम्हाला, अं, तुमची आई फार काम करते हो.
बर बर. हा. हो, ती लय कष्ट <laughs> लय कष्ट करते, ऐकत नाही कुणाला अजून कष्टाला.
हो, अजून म्हणजे तुमच्या दोन्ही भावजाया पण चांगल्या आहेत हं. शेतात खुरपायचं, अमकं तमकं सारखं सकाळचं करून त्या पोरांचं करून दिवसभर पुन्हा त्या असतं, त्याचा प्रश्न नाही.
हो हो.
पण त्यांचा म्होरक्या तुमची आई फार काम करते हं.
हा, करती करती करती, पहिल्यापासून कामाचं शरीर आहे तिचं.
हा. हो हो, केवढा आणि झपाझपा खुरपणं काय, त्या सुनांच्या पुढे या जात असतात.
<laughs>
मला.
तर डाळ ही झालं आपलं व्यवस्थित सगळं उपणून ही नीटनेटकी ठेवली. आता पॅकिंग करायचे, पण पॅकिंग आज आहे कोणवार आहे? रविवार.
रविवार आहे, रविवार.
सोमवार उद्या जाणार, मंगळवारी पॅकिंग करू आता आपण सगळ्याचं, कारण उद्या जरा मला थोडं काम आहे. झालं, घेतलं सगळं, उरकलं तुझं?
होय होय.
चला तर मंडळी आलोय आता आपण इथं आणि अजून आपला स्वयंपाक झालेला नाही, जेवण दुपारचं राहिलं तसंच. आता जवळजवळ चार वाजता झाले. हिने बी तयारी केली चालू भाकरी बनवायची, भाकरी बनवून घेऊ, भाजी काहीतरी बनवल ते. तर हिने काम आपल्याला काम दिलं आपल्याला की लसूण सोलायचं आहे, तर हे लसूण सोलून घेऊ.
पालक टाकला शिजायला.
मला वाटतं कोणीतरी ना यूट्यूबवर कमेंट केली की कमेंट वाचली हिनं आणि ही तशीच करायला लागली. पहिली माझ्या संग नीट बोलत नव्हती, पण एका ताईने कमेंट केली की वहिनी तुम्ही दादांना गोड बोलून ना, माझा स्वभाव कसा आहे आता मी गुळाने मरतो लगेच, गोड बोललो की माझा विषय संपला. मग मी काय केलं आता ती जरा गोड बोलली, म्हणलं चला आता हे लसूण सोलून द्यावं. माणसाने नीट बोललं का नाही, माणूस कसं नीट बोललं की माणूस पण कामं काय नसतं, एवढं काय नसतं, माणूस तर करतं. तर आता हे चालू केलं मी लसूण सोलायला, पण मला असं वाटतं की लसूण मी त्या दिवशी एक किलो आणला आहे, पण मी लसणामध्ये फसलो आहे बघा शंभर टक्के असं वाटायला लागलं आता. आता मला देशी नसू दे, पण ही पिवळा पडायला लागला लगेच लसूण.
देशी नाही. हा, केमिकल टाकलेलं लसूण आहे.
रासायनिक खताचा वापर केला की असे बोंबे असते ते जाऊ दे आता ह्याच्यावर लई चर्चा नको, तुमचं बी डोकं दुखतं माझं बी डोकं दुखतं.
कधीतरी मरायचंच आहे, कधीतरी मरायचंच आहे. पण मला कसं वाटतं, लय तरपडा लय जीवाचा हाल हाल होऊन मरण्यापेक्षा थोडंसं अचानक चांगलं मेलेलं बरं.
पण सुखाने मारले म्हणले चांगलं ना, तरपडत तरपडत मरण्यापेक्षा.
ही शेंगा कसल्या आहेत?
मुगाची शेंगा आहेत.
अरे वा, चला ही मुगाच्या शेंगा खाऊन घेऊ. इथं गवत काल काढून ठेवलेलं आहे, ते गवत न्यायचं आहे आता. चिंगीला सोम्याला टाकलं, आता म्हाताऱ्या गायला एवढं टाकायचं दोन ढिगारं झालं मग. चला पालकाची भाजी तयार झाली आपली, इकडे भाकरी बी तयार झाली. जेवण करून घेऊ. भाकरी झाल्या जवळजवळ.
झालं, एक शेवटचीच राहिली.
चला मग सगळेच बसू जेवायला.
हम्म
The next day.
भर दुपारची वेळ आहे, मी चालू मोटर चालू करायला. गाय सावलीला बसले ते इथं आणि मोटर चालू करून मी आलो की चिंगी उठली, सोम्या उठला. पाणी प्यायचं आपलं, भरायचं पाणी प्यायचं, त्यासाठी मोटर चालू करावं लागलं. प्यायचं म्हणजे इथलं पाणी पित नाही आपण, पण वापरायचं हे पाणी भरावं लागतंय. मोटर चालू झाली ती परत बंद पडली काय?
पडली बाय.
लाईट आहे का बघ बरं.
आता हायलाईट आला असेल कामापुरतं, उद्या चालू करायला. आता काय दिवस पारीच आहे.
बर, का का कामापुरतं आलंय का पाणी?
बघा बरं पाणी किती प्यायला. बघा की आलंय का.
कारण परत राडा होतोय, मग परत जावं लागेल. आले आले आले.
झाकण ठेवत
पाणी जरा गडूळ आलंय का पण?
ती खालचं होतंय विहिरीतलं पाणी गढूळ येतंय जरा.
विहीर पा जरा थोडं वर उचलावं लागेल, मोटर गाळात आहे काय की?
हा झाकण लावा तेवढं.
हा वर उचलू अगं. हा हां. तर जवळजवळ तीन वाजत आले होते आता. आता आम्ही निघालो गावामध्ये, कारण की डाळीचे पॅकिंग राहिले ते करायच्या, ही पॅकिंग करायचे ते आपल्याला. पाण्यात कॅन्ड घेतलं, पाणी भरावं, येताना घेऊन येऊ.
ए थांब थांब, हे दे की पिशवी एक,
थांब इथं गॉगल. हा दे दे दे. उन्हाचं गॉगल, उन्हाचं गॉगल लय गरजेचं आहे बरं का डोळ्याला. त्यात माझ्या डोळ्यावरनं मांस चढायला लागले, त्याच्यामुळे ती लय वाईट आहे, ते काढावं लागणार आहे मला.
पिशवी.
त्यात आयुर्वेदात तर त्याच्यात काय नाही, त्याच्यासाठी त्याच्यासाठी ऑपरेशन करूनच त्याला काढावं लागतं बाजूला, ते करावं लागणार मला. चालू आहे आपलं पिशव्या वजन करायची, तोंड लावायची. तर हे असे हे अशा पद्धतीनं डाळ आहे आपली, ही अशी डाळ आहे आणि हे हे करतोय, तोंड लावून घ्यायचे आता. तर मंडळी शिवतोय मी पिशव्या सुई दोऱ्यानं, चांगलं शिवावं लागते. त्या दिवशी मी पोस्टात गेलो होतो, पोस्टात गेलतो त्या टायमाला ह्या अशाच गे घेऊन गेलतो पिशव्या. तर पहिल्या दिवशी ते म्हणले ह्याच्यावर चिटकत नाही, त्यांचा जी क्यू क्यू आर कोड असतो का, क्यू आर म्हणजे ते कोड नंबर, ते चिटकत नाही म्हणून मी चिकटपट्टी लावली अशी प्रत्येकावर. दुसऱ्या वेळेस गेलो, दुसऱ्या वेळेस घेतलं तर गेलो तर म्हणले ते चालत नाही, म्हणले त्याला पूर्ण प्लॅस्टिक गुंडाळा. तर मी ते प्लॅस्टिकचं आणलं मोठा बंडल आणि ते पूर्ण गुंडाळला ह्याला सगळ्यांना पाठवलं. जवळजवळ दहा होते, दहा पिशव्या अशा पार्सलच्या होत्या. तर त्याच्यानंतर मी काल परवा कशासाठी तरी पोस्टात गेलो, माझं काम होतं, आणि मी बघतोय तर ही एक जणाने दहा पिशव्या आणल्या होत्या अशा.
त्याच्यामध्ये शाळेचा पेपर होता, शाळेचा पेपर होता आणि त्याच्यावर काय प्लॅस्टिक गुंडाळलेलं नाही काय नाही. मी म्हटलं का हो हे चालतं का म्हटलं तुम्हाला? हां, ते म्हणले शाळेचे पेपर आहेत नाही. मी म्हटलं शाळेचे पेपर असले म्हणून काय पोस्टाचा नियम सगळ्यांना सारखंच घे म्हणलं. पोस्टाचा नियम ते नियम, म्हणजे पोस्टाचा कडक नियम आमच्यासाठी आणि जी काही अशी मा माणसं आहेत आता, कारण की ह्या ज्या शाळा आहेत त्या इथल्या, ते शाळा चांगल्या चांगल्या नेत्यांच्या आहेत ना, त्याच्यामुळे त्यांना कसलं बी चालतं का? तर गप्प बसला ते अक्षरशः. अशी दुनिया आहे, काय बोलायचं तुम्हाला. तर आता मी काय करणार, नुसती चिकटपट्टी लावणार आहे वरनं अशी, त्यांना चिटकाय झालं बास झालं. नाही घेतलं तर त्यांच्या संग भांडत बसणार मी.
<laughs>
हां,
काहीतरी उगाच.
जाताना चिकटपट्टी बी न्यायची, नाहीच केलं तर मग परत चिकटपट्टी लावायची.
<laughs>
<laughs> नीट धर की जरा असं.
नीट धरलं नाही का ते?
कधी कधी सीधे उंगली से घी नहीं निकलता, उंगली टेढ़ी करनी चाहिए. देड़ी देड़ी का टेढ़ी.
हम्म. हिंदी येत नाही तर कशाला हिंदी बोलता?
हिंदी येत नाही परफेक्ट.
मग मग देडी का तेडी असं का म्हणता? आपलं मराठीच बरं आहे.
उंगली टेढ़ी करनी चाहिए, टेढ़ी कर.
हम्म.
शिवतोय बघा एक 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 पत्ता बघून, चार पाच जणांचं झालं पत्ता टाकून. की काय होतं एक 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 काम. आता दोन दिवस झालं व्हिडिओ आपलं जुनंच येते, ते काहीतरी कामात असल्यामुळं व्हिडिओ टाकणं होत नाही. पण काय झालेलं आहे आता इथनं पुढं मी जी व्हिडिओ टाकणार का ती देवाचा व्हिडिओ टाकणार आहे. देवाचं म्हणजे देवाला गेलेला व्हिडिओ टाकणार आहे.
जुन्या आठवणी फक्त.
हां, जुन्या आठवणी असं देवाला गेलेला, तर ती व्हिडिओ एक व्हिडिओ आपला येईल आणि एक व्हिडिओ जुना येईल. म्हणजे ते असं कुठं फिरायला गेलेलं ती व्हिडिओ मी सगळं एका चॅनलवर घेणार आहे. ह्याच्या आधी मी एक दुसरा चॅनल उघडला होता, त्या चॅनलचं काय झालं, त्या चॅनलवर परत आपण व्हिडिओ टाका नाही. आता यूट्यूबची काय पॉलिसी निघाली की जर का तुम्ही व्हिडिओ टाकत नाही एका चॅनलवर तर ते चॅनल बंद करणार परत, आणि म्हणजे सगळे व्हिडिओ ॲटोमॅटिक गायब होणार त्यातला. मग मी म्हणलं आपलं चांगलं चांगलं आठवणीतलं व्हिडिओ जेवढं आहे तर तेवढं तेवढं इकडं टाकून ठेवावं, ह्याच्यासाठी मी करायला लागलो. जर तुम्हाला आवडत नसेल तर तसं सांगा, कमेंटमध्ये करून सांगा की बाबा जुना व्हिडिओसुद्धा, ही व्हिडिओ तुमच्या नाही माझ्यासुद्धा लक्षात गेलं ते की ही जर मी बघताना ना असं वाटतं की मी नवीनच बघतोय म्हणून मी टाकतोय. तुम्हाला जर का व्हिडिओ ब म्हणजे काय म्हणते त्याला, तुम्हाला जर का जुना व्हिडिओ बघायची इच्छा असेल तर तसं सांगा, नसेल तर तसं सांगा.
जोड.
इथं जोड आहे काय की जाय नाही अयो
हा जोड आहे. इकडे घ्या ना जरा, जरा लांब धागा घ्या की. टाका.
मला असं वाटतं की तुम्हाला सुद्धा जुना व्हिडिओ आवडते का? मला सुद्धा पहि ती लेकरं बारकी होती तेव्हा तो व्हिडिओ आता बघायला सुद्धा लय भारी वाटतं. आता मोठी झाली ती दोघंच्या दोघं, बाप्यामध्ये विलक्षण फरक पडला क्षितिजमध्ये. पॅकिंग ही झाल्या, दोन तीन राहिल्या ते त्यात ज्वारी ही मिसळायची, ज्वारी पण आहे आणि तूर डाळ पण आहे. अशा पॅकिंग थोड्या बाजूला ठेवल्या, फक्त स्पेशल डाळीचे पॅकिंग घेतल्या. आणि ते झाल्यानंतर आता इथं लावलं आहे भात तात्यांसाठी, वरण भात करायचा आणि जायचं.
ही कुकर आहे ना, मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा वापरते.
का ग?
मागच्या आठ पंधरा दिवसापूर्वी पण लावला होता दोन तीन वेळा, पण पहिल्या दिवशी मला कुकरच लावा येत नव्हता.
हां, का ग?
म्हणजे अशा झाकणाचा कधी वापरलाच नाही ना, येतच नव्हता, घरच लवकर येत नव्हता.
हां हां हां, त्याला ते आतमध्ये रिंग टाकली का त्याला?
रिंग आहे पण मला ही पॅक कसं करायचं हेच कळत नव्हता.
हम्म, समजलं का मग?
आता माहीत झालं की. आणि घरी आईच नव्हत्या विचारायला.
बरं बरं बरं. किती वेळ लागला त्याला?
एक पंधरा मिनिटं लागेल, वरण फोडणी द्यावं लागेल परत.
हम्म. घरी आलो, जेवणही केलं, जेवण केलं, शांत बसलोय आता. क्षितिजचं चालू आहे तिकडं अभ्यास. एवढ्यात फोन आला, आता हे बोलवलं फोनवर, कुणाचा तरी फोन आला असेल तिला. निवांत बसलोय आणि इतकं उकडायला लागले की नाव काढ नका. झालं बघा, थंडी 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 संपली, होळी झाली की थंडी संपती, होळी झाली की उकडायला चालू होतो, इतकं भयान. आता ही महिना मार्च आहे, पुढचा महिना एप्रिल आणि त्याच्या पुढचा महिना मे. भयानक बेकार कंडिशन असते ह्या दोन महिन्यात शेवटच्या. मे महिन्यात तर विचारूच नका. मे महिन्यात नंतर थोडंसं आभाळ यायला चालू होतं बरं का, गडागुडी चालू होती, त्यामुळे थोडीशी टेम्परेचर कमी येतं. आणि एप्रिल शेवट शेवट आणि मेच्या सुरुवातीला भयंकर ऊन असतं, भयंकर. तर मित्रांनो चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.